पोटातली नस आणि छातीची हाडं तुटेपर्यंत मारलं. मारहाणीनंतर अर्धमेल्या अवस्थेत पतीला घरातच ठेवलं. प्रेमासाठी प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. मुंबईतील गोरेगाव येथील आरे कॉलनीत राहणारं अहिरे कुटुंब. पती भरत अहिरे, पत्नी राजश्री आणि त्यांच्या दोन मुली आणि तीन वर्षाचा मुलगा असं त्यांचं कुटुंब. भरत हे व्यवसायाने चित्रपट मेकअप आर्टिस्ट. राजश्रीचे भरत अहिरे यांच्याशी बऱ्याच काळापासून वाद सुरू होते आणि या वादाची रेष होती ती म्हणजे प्रेम संबंध. राजश्री अहिरे हिचं चंद्रशेखर नावाच्या एका तरुणाशी प्रेम संबंध होते आणि या विवाहबाह्य संबंधात अडथळा ठरत असल्यानं राजश्री आणि तिचा प्रियकर चंद्रशेखर यांनी भरत अहिरेला संपवण्याचा कट रचला आणि इथूनच सुरुवात झाली. ठरल्याप्रमाणे राजश्री आणि प्रियकर चंद्रशेखर यांनी पंधरा जुलैला रात्री भरतला गोरेगाव पूर्वेतील छोटा काश्मीर गार्डन येथे बोलावून घेतलं. त्यावेळी राजश्री, तिचा प्रियकर चंद्रशेखर, त्याचा भाऊ रंगा हेही तिथे आले. राजश्री, चंद्रशेखर आणि रंगा या तिघांनी मिळून भरतला बेदम मारहाण केली. या मारहाणीनंतर भरत यांना रुग्णालयात नेण्याऐवजी राजश्रीनं त्यांना घरी घेऊन गेली. विशेष म्हणजे राजश्रीनं भरतला तीन दिवस उपचाराशिवाय घरातच ठेवलं. यातच भरत यांची प्रकृती खालावत गेली. स्वतःचा आपला पती एवढा गंभीर अवस्थेत आहे याची कल्पना असून सुद्धा राजश्रीनं भरतला रुग्णालयात दाखल केलंच नाही. एवढंच नाही तर निर्दयी पत्नी राजश्रीनं अर्धमेल्या भरत यांना सतत धमकी देत होती. तुला मारहाण झाल्याचं कोणाला सांगितलं तर तुझ्या मुलांनाही मारून टाकन अशी राजश्री भरत यांना बोलत होती. पत्नीकडून मिळालेली धमकी, झालेली मारहाण यामुळे भरत यांची प्रकृती जास्तच खालावत गेली. पण असं म्हणतात ना, सत्य हे जास्त काळ लपत नाही, ते कधी ना कधी समोर येतच आणि तसंच काहीसं झालं. भरत यांच्या दोन मुली आणि तीन वर्षाचा मुलगा राजश्रीच्या क्रूरतेचे साक्षीदार बनले. त्यांनी नातेवाईकांना वडिलांच्या प्रकृतीची माहिती दिली. नातेवाईक तिथे पोहोचले तेव्हा राजश्रीनं सांगितलं की भरत दुचाकी अपघातात जखमी झाला. परंतु राजश्रीच्या या दाव्यावर त्यांना शंका आली. भरत यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. भरत यांना वाचवण्यासाठी पाच ऑपरेशन करण्यात आले, मात्र ते वाचू शकले नाही. त्यांचा पाच ऑगस्ट रोजी मृत्यू झाला. या मारहाणीत भरत यांच्या पोटातील नस तुटली, छातीची हाडे तुटली आणि यकृताचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यातच भरत यांचा मृत्यू झाला. राजश्री आणि चंद्रशेखर यांच्या प्रेमाच्या या प्रवासात फुलं नव्हती तर होता फक्त एक द्वेष आणि त्याच द्वेषातून एका निष्पाप भरतचा जीव घेतला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.